नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एकाच फोनमध्ये वापरतात दोन सिम, तर ही बातमी तुमच्यासाठी. घेण्यात आला हा मोठा निर्णय. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आजकाल दोन सिम कार्ड म्हणजे सर्वसामान्य झाले आहे, पण मोबाईल कंपनी देखील फोनमध्ये दोन सिमची व्यवस्था करीत आहे. पण याचा फायदा नागरिक घेत आहेत. पण दोन सिम कार्ड वापरण्याबाबत ट्रायने नवीन नियमावली बनवली आहे व काही नियमांमध्ये बदल केले आहेत. भारतीय दूरसंचार नियम प्राधिकरण म्हणजेच ट्राय याबाबत मोठी बातमी दिली आहे. दोन सिम कार्ड संदर्भात एक नवा प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. जर तुम्ही देखील फोनमध्ये दोन सिम कार्ड वापरणार असाल तर ट्राय आता दंड आकारणार आहे. या कारणामुळे फोनमध्ये दोन सिम कार्ड वापरत असाल तर तुम्हाला देखील दंड द्यावा लागणार आहे, अशी माहिती ट्रायकडून देण्यात आली आहे. काही नागरिक आपल्या गरजेनुसार त्या फोनमध्ये दोन सिम कार्ड वापरतात, परंतु ईटीच्या एका नवीन अहवालानुसार ट्राय लवकरच सिम कार्ड नियम बदलणार आहे. ट्रायचे मत आहे की जर कोणी फोनमध्ये दोन सिम कार्ड गरज नसताना वापरत असेल तर त्यांच्याकडून अतिरिक्त शुल्क घेण्यात येणार आहे. हे शुल्क वार्षिक किंवा मासिक स्वरूपात असू शकते. म्हणजेच तुम्ही जर एक सिम वापरत असाल आणि तुमच्या फोनमध्ये दोन सिम कार्ड असतील तर तुम्हाला लवकरच अतिरिक्त सिम कार्डचे पैसे भरावे लागणार आहे. भारतीय दूरसंचार विभागाच्या आकडेवारीनुसार आता देशामध्ये दोनशे एकोणतीस दशलक्ष म्हणून अधिक मोबाईल नंबर सक्रिय नाहीत व हे मोबाईल नंबर आता भारतीय दूरसंचार विभागाकडून ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात आले आहे. तर मंडळी, या देशांमध्ये एक सिम कार्ड नियम लागू करण्यात आले आहे. तर बघा, कोणत्या अनेक देशांमध्ये एक सिम कार्ड नियम पहिल्यापासून लागू करण्यात आलेला आहे, जेणेकरून टेलिकॉम कंपन्यांना नंबरची कमतरता भासणार नाही. यामध्ये प्रामुख्याने Australia, Singapore, Belgium, Finland, Britain अशा अनेक देशांचा समावेश आहे व आता लवकरच हा नियम भारतामध्ये लागू करण्याचा विचार टेलिफोन कंपन्या करीत आहेत. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.